नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुक मध्ये आपलं स्वागत. नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. महायुतीमध्ये कोण श्रेष्ठ कोण मोठा याची आता चढाओढ लागली. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने हिंदुत्ववादी व मराठी मते महायुतीसोबत यशस्वीपणे टिकून दाखवले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला महायुतीत 100हून अधिक जागा मिळाल्या तरच आम्हाला उद्धव ठाकरे व महाविकास आघाडीला पराभूत करता येईल, असे शिंदे यांनी अमित शहा यांना पटवून दिल्याचे शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप यांच्या महायुतीतील जागा वाटपाचा प्रश्न अधिकच बिकट होण्याची शक्यता आहे. कारण शिवसेनेने राज्यातील 288 पैकी 100 ते 105 जागांवर दावा ठोकलाय. याउलट भाजपची 160 जागा लढवून 2019हून अधिक जागा जिंकण्याचा प्रयत्न करत आहे, तर राष्ट्रवादी 60 ते 80 जागा पदरात पाडून घेण्याच्या प्रयत्नात आहे. या राजकीय गणितामुळे महायुतीत 40 ते 50 जागांवर जोरदार रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. मध्य रेल्वे मार्गावर कल्याणहून कसाराकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. टिटवाळा स्थानकादरम्यान गीतांजली एक्सप्रेसमध्ये बिघाड झाल्याने कल्याणहून कसाराकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. या बिघाडामुळे अनेक लोकल आणि एक्सप्रेस गाड्यांच्या लांबच लांब रांगा आता लागलेल्या आहेत. सध्या कल्याण स्थानकात अनेक गाड्या एका पाठोपाठ एक उभ्या राहिल्याचे चित्र आपल्याला सध्या दिसत आहे. यामुळे अप आणि डाऊन अशा दोन्ही मार्गावरील लोकल वाहतूक उशिराने सुरू आहे. यामुळे प्रवाशांचे हाल होत असल्याचे दिसत आहे. लोकल सेवा विस्कळीत झाल्याने दिवा, कल्याण, डोंबिवली, ठाकुर्ली, टिटवाळा रेल्वे स्थानकांमध्ये प्रवाशांची गर्दी उसळली. अनेक लोकल या अनियमित वेळेत धावत होत्या. बॉलिवूड अभिनेत्री मलायका अरोरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मलायकाचे वडील अनिल अरोरा यांनी बुधवारी सकाळी टोकाचे पाऊल उचलत उंच इमारतीवरून उडी मारली. यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अभिनेता अरबाज खान हा सध्या अरोरा कुटुंबासोबत असल्याची माहिती आहे. अनिल अरोरा यांनी आत्महत्या का केली हे मात्र अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती जवळपास 3 वर्षांच्या नीचांकी पातळीवर आल्या आहेत. मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी कच्चे तेल डिसेंबर 2021 नंतर पहिल्यांदाच प्रति बॅरल $70च्या खाली घसरले. ओपेक आणि त्यांच्या सहयोगी देशांनी यंदा आणि 2025 या वर्षासाठी जागतिक बाजारातून तेल मागणी कमी राहणार असल्याचा अंदाज व्यक्त केल्यानंतर कच्च्या तेलाच्या किमतीत घसरण झाली. विशेष म्हणजे ओपेकने 2 महिन्यात दुसऱ्यांदा मागणीचा अंदाज कमी केलाय. तेलाच्या किमती घसरण्यामागे जगातील सर्वात मोठा कच्च्या तेलाचा आयातदार असलेल्या चीनकडून मागणी कमी झाल्याचा परिणाम देखील आहे. गेल्या काही महिन्यांपासून तेलाची मागणी असलेल्या चीनमध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीत वाढ झाली. यामुळे चीनमधील तेलाची मागणी कमी होण्याची शक्यता आहे.
कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील सरवडे मांगेवाडी दरम्यान मंगळवारी मध्यरात्री बोलेरोला ट्रकने धडक दिल्याने भीषण अपघातात सोळांकूर येथील 3 युवकांचा जागीच मृत्यू झालाय, तर चौघे गंभीर जखमी झालेत. त्यांना कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताची राधानगरी पोलीस ठाण्यात नोंद देखील करण्यात आली. या अपघाताने ऐन गणपती उत्सवात सोळांकूर गावावर शोककळा पसरली असून गावात सन्नाटा पसरलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार निपाणी राधानगरी महामार्गावरील सरवडे मांगेवाडी दरम्यानच्या एका हॉटेलजवळ रात्री 12:30च्या सुमारास गारगोटीहून सोळांकूरकडे येणाऱ्या बोलेरो गाडीला कोकणातून आलेल्या ट्रकने जोरदार धडक दिली. यात बोलेरो गाडीतील शुभम चंद्रकांत धावरे, आकाश आनंद परीट आणि रोहन संभाजी लोहार या युवकांचा जागीच मृत्यू झाला. तर ऋत्विक राजेंद्र पाटील, सौरभ सुरेश तेली, भरत धनाजी पाटील आणि संभाजी हनुमंत लोहार हे गंभीर जखमी झाले.